Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेना युवा सेनेचे महेश लोंढे यांचा वाढदिवस शहरात सामाजिक उपक्रमाने साजरा. शहर युथ फाउंडेशनचा पुढाकार. अहमदनगर शहरातील शिवसेना युवा सेनेचे शहराध्यक्ष महेश लोंढे यांचा वाढदिवस शहरातील युथ फाउंडेशनच्या पुढाकारातून सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. शहरातील गोशाळेत चारा वाटप तर रिमांड होम येथे विद्यार्थ्यांना स्नेहभोजन तसेच रक्तदान शिबिर अशा विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त युथ फाउंडेशनच्या वतीने शहरात फ्लेक्सबाजी करून शहर विद्रुपीकरण न करता सामाजिक बांधिलकी जोपासत समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात आले. यावेळी पैलवान सुनील कदम, सचिन ठाणगे, राहुल ठाणगे, आकाश गोडके, अक्षय गाडे, जय लगरे, कुमार ठाकूर, अक्षय चुकाटे, दीपक सहाणी, गोरख वर्मा, कौशल पवार, मयूर थोरात आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.